संपदा नागरी सहकारी पतसंस्थेतील 13 कोटी 38 लाख रुपयांच्या घोटाळ्यात दोषी ठरवण्यात आलेल्या आणि अटकेत असलेल्या संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष ज्ञानदेव वाफारेसह 5 आरोपींना जन्मठेप आणि इतर 12 आरोपींना 5 ते 10 वर्षांची शिक्षा जिल्हा आणि सत्र न्यायालयाने बुधवारी 10 एप्रिलला सुनावली. जन्मठेप झालेल्या आरोपींमध्ये ज्ञानदेव वाफारे, त्यांची पत्नी सुजाता वाफारे, रवींद्र शिंदे, साहेबराव भालेकर, संजय चंपालाल बोरा यांचा समावेश आहे. संपदा नागरी सहकारी पतसंस्थेतील आर्थिक घोटाळ्याप्रकरणी कलम 177, 409, 417, 420, 465, 467, 468, 471, 120 ब आणि maharashtra ठेवीदारांचे हितसंरक्षण कायदा 1999च्या कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर खटला जिल्हा आणि सत्र न्यायाधीश NR Naikwade यांच्यासमोर चालवण्यात आला. या खटल्यातील आरोपींना न्यायालयाने 6 एप्रिल रोजी विविध कलमान्वये दोषी ठरवले. आरोपींच्या शिक्षेवर 10 एप्रिल रोजी सुनावणी होऊन न्यायमूर्ती नाईकवडे यांनी खटल्यातील 5 आरोपींना जन्मठेप तर इतर 12 आरोपींना 5 ते 10 वर्षांची शिक्षा सुनावली. यामध्ये आरोपी ज्ञानदेव वाफारे, सुजाता वाफारे, सुधाकर परशुराम थोरात, भाऊसाहेब कुशाबा झावरे, दिनकर बाबाजी ठुबे, राजे हसन अमीर, बबन देवराम झावरे, लहू सयाजी घंगाळे, हरिश्चंद्र सावळेराम लोंढे, रवींद्र विश्वनाथ शिंदे, साहेबराव रूप बाळासाहेब भालेकर, संजय चंपालाल बोरा, अनुप पारेख, सुधाकर गोपीनाथ सुंबे, महेश बबन झावरे, संगीता हरिश्चंद्र लोंढे, विष्णुपंत गणपत व्यवहारे यांना विविध कलमान्वये दोषी ठरवत सश्रम कारावास, साधी कैद तसेच आर्थिक दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षाच्या वतीने अनिल ढगे यांनी काम पाहिले. त्यांना अवसायक मंडळाच्या वतीने ॲडव्होकेट सुरेश लगड आणि ठेवीदारांच्या वतीने ॲडव्होकेट अनिता दिघे यांनी सहाय्य केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.